किती वडे होणार, लय वडे होणार आहे.
ते ना
तिखट नाही ना?
काय माहिती आता.
तो काय
खू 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 काकूचा खुळखुळा.
माझी सून लय भारी, एकच नंबर आहे स्वयंपाकाला.
हा?
करायचं तेल.
एक नंबर. त्यामुळे खायला सुरुवात करा तुम्ही पण. लावून सगळं झालंय, पण जनरेटरवाला तशा आलाय, त्यामुळे जनरेटरच्या वायरी जोडतोय. अख्खी स्क्रीन लावून झालेली आहे. मागचं बघा किती खुर्च्या आहे.
आनंद झाला सह्यगिरीला जुबाळा जुळे जू.
नमस्कार मित्रांनो, कसे आज एकदम मज्जेत ना? तर मित्रांनो, आजचा पुन्हा एकदा नवीन दिवस, शुभ सकाळ. आणि आज खूप काम आहे महत्त्वाचं, म्हणजे आज आहे maval तालुक्यातील आमदार सुनील शेळके यांचा नागरी सत्कार. त्याचा आपला संपूर्ण जे व्हिडिओग्राफी, एल ई डी wall याची सगळी ऑर्डर आपल्याला आहे, त्यामुळे आज दिवसभर आपण तिथंच असणार आहे. तर आजचा दिवस हा सगळा कामामध्ये जाणार आहे आणि संध्याकाळी असणार आहे, संध्याकाळी तर सुनीलआण्णा शेळके यांचा नागरी सत्कार होणार आहे, तो सत्कार सुद्धा त्या ठिकाणी त्या ठिकाणी असणार आहे. तर असं पद्धतीने आज शर्ट घातला आहे फोटोग्राफीचा, शिवराज मूवीज लोगोचा. आणि आत्ता मस्त पहिला नाश्ता करू. सुषमा आज दक्षला यांना मस्त आज सुट्टी आहे, त्यामुळं आज वडापाव करतात आहे आणि वडापावचा मस्त आनंद खाऊन पिऊन मस्त आनंद घेऊ, नंतर कामाला जाऊ. तर मित्रांनो, आत्ता चाललेली आहे वडापावची तयारी. हे बघू शकता, तेल आता तापायला लागले आणि आज आहे शनिवार, त्यामुळे सगळ्यांना मस्त सुट्टी आहे आणि मस्त वडापावचा बेत केलाय. आचार्य कुठे गेले? हो, कधी आहे वडापाव?
आता बनवायची ना.
हां, आज काय दिवसभर मॅडमला हेच काम आहे. मॅडम आज काय करणार तुम्ही? हो, आता काय करणार?
प्रोजेक्ट प्रोजेक्ट
हा, रोज प्रोजेक्ट असतं का रे? पहिले वडापाव खाऊन घे, चला मस्त गरम गरम.
ते ना
तिखट नाही ना?
काय माहिती आता.
तो काय करायचं बाई, आश्चर्याची गोष्ट आहे, बायकोचा डायरेक्ट व्हिडिओ.
वडापाव आहे काकू, वडापावचा व्हिडिओ करतोय
नवरा लय बाई डेंजर बाई, आखाट रे.
आम्ही आता ब्लॉग काकूचा खुळखुळा घ्यायला पाहिजे.
आज. असं इथं.
काकूचा खुळखुळा थोडा.
मला हसायचं हसाय म्हणले, हसायचं ना.
खू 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 काकूचा खुळखुळा.
माझी सून लय भारी, एकच नंबर आहे स्वयंपाकाला.
हा?
किती वडे होणार, लय वडे होणार आहे. हा कशाला पेटवला?
अहो.
वा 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 वा, लक्षू झालेला आहे एक गाणं, सुरुवात करा आता. अशा पद्धतीने आता झालेला आहे वडापावचा एक गाणं. हा आहे माझ्या वाट्याला आणि सुरुवात करतो आता पहिली खायला. मिरची
तो आलाय माझा येडा भाऊ पाठीमागून बॅट घेऊन.
का
तसं नाही करायचं तेल.
एक नंबर. त्यामुळे खायला सुरुवात करा तुम्ही पण. लक्ष घे खाऊन.
पुदिना टाकला.
प्रोसेसर दोन्ही लागन, लॅपटॉप पण घेऊन चला आत्ताच, नंतर वाटलं तर परत एखादी ट्रिप करता येईल. हा बोर्ड बोर्ड ते काय काय घ्यायचं ते घे सगळं. वायरलेस ते घे, वायरलेस नको येऊ येऊ नको, हजार रुपये म्हणले येऊ नको. अरे शेजवान चटणी शिकव ना बाबा आम्हाला कुणाला.
आज नाही, आज नाही, आज टाइम नाही आम्हाला.
आज आज चाललंय ऑर्डर. चला रेडी का? टाक पुढं. तुम्ही जी गाडी घेऊन या. ओला काय पटकन अर्जंट लागलं काय आणा यायला लागलं तर पटकन जी गाडी असली सोपी होईल. ठीक आहे, हे टाका, मी चालतो गाडी घेऊन. हे खरं डायनामा बदलला का काय बघायचंय मला.
वरच होतं तसंच.
चलो चलो मितवा. जय भवानी. ऊन इतकं आत्ताच एवढं ऊन झालंय, अकरा वाजता दिवसभर तर फार तापणार आहे, काय खरं नाही त्याच्या. हा कुठं कुठं गेलाय कुठं तो? पोचलोय जागेवरती. हे बघा, लॅपटॉप वगैरे राहू दे, फक्त मशीन घ्या, आपल्याला लागतंय तेवढंच घ्या. आणि दोन मशीन किती आणल्या?
एक वर
आणि पण त्यात स्क्रू आहे का तेवढ्या?
आणले मी टाक.
हा नाही तर चला. टायमध्ये येणार रे, टेन्शन काय घेतो तू? टायमध्ये येणार म्हणलं, टेन्शन काय घेतो? कुठे गेला? टायमध्ये येणार म्हणलं, टेन्शन काय घेतो? हे तर हे का गेलं हे?
हे झाल मांडायची ना ते लकी ड्रॉ नाही का?
मित्रांनो, ह्या आहे सगळ्या आपल्या एल ई डीच्या पेट्या. आज आपल्याला एवढ्या पेट्या लावायच्या ते ठिकाणी. आता ही जी मागची एल ई डी ही आहे बारा बाय चाळीस फूट. चाळीस फुटाचा हा संपूर्ण स्टेज आहे. चाळीस फुटामध्ये स्टेजमध्ये आपण लावणार आहोत ही वॉल. संध्याकाळचा कार्यक्रम आहे, बघू शकताय पाठीमागं साधारण पाच ते सहा हजार लोकांचा हा कार्यक्रम आहे. खूप भव्य दिव्य कार्यक्रम असणार आहे. त्या त्यानंतर शाहिरांचा सुद्धा कार्यक्रम आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचं त्याला पवाडा सुद्धा आज संध्याकाळी ऐकायला भेटणार आहे. परंतु त्याच्या अगोदर ही मोठी एवढी मोठी वॉल आपल्याला लावून पहिले पूर्ण करायची आहे. त्यामुळे लवकर आलोय झटपटीने. आता थोडंसं मग सेंटर घेण्यासाठी आम्ही काटा यूज करतोय. चला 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 लवकर. तर मित्रांनो, पहिला कॅबिनेट आम्ही चालू केलाय लावायला. आणि हा सेंटर आहे, इकडे नऊ आणि इकडे नऊ, असे अठरा कॅबिनेट, एकोणीस कॅबिनेट मधल्या सेंटरला बसणार आहे. आणि नंतर बारा बारा कॅबिनेट बाजूबाजूला विंग बसणार आहे. तर ह्याची अशी फिनिशिंग आहे, असे लावतोय आम्ही याला वॉल. मित्रांनो, ही सगळी लावून झालेली आहे. हे बघा एवढे वॉल. आणि आत्ता शेवटच्या विंग चालू आहे. अजून पलीकडे एक विंग लावायची आहे तिथं. आणि ही एक मग आता कचरा आलाय, त्यामुळे उन्हाच्या आधी लावलेलं कधी पण चांगलं. बाकी जाऊन टी व्ही लावायच्या, समोरचे कॅमेरे लावायच्यात, भरपूर काम आहे. आता लावतोय पॉवर केबल. अशा पॉवर केबल लावायला त्यांना कॅट सिक्स जोडायच्यात. पाटील आणखी मित्रांनो, एल ई डी लावून झालेली आहे, परंतु एक पेटीचा जरा गोळ वाटला आहे. साईज वाढल्यामुळं पुन्हा गाडी घेऊन आलो. पण गाडी घेतल्यानंतर समजलं की डिझेल खूप कमी आहे. मग आता डिझेल टाकतो, नंतर एक पेटी घेऊन पुन्हा ज्या ठिकाणी जायचं तिथं जातो. गाडी आता फुल करून घेऊया आपण या साईडने. गाडीचा डिझेल बघा, काहीच डिझेल नाही, थोडं पण डिझेल शिल्लक नाही आता. त्यामुळे पहिले डिझेल भरून आणि संध्याकाळी परत ट्रिप मारायला लागणार, मग त्यावेळेस डिझेलचा प्रॉब्लेम झाला तर अवघड होईल. तर मित्रांनो, आता आलो मी घरी आणि गाडीमध्ये भरलेली आहे एक पेटी, दाखवतो मी. तर दरवाजा लावून घेतो पहिला. हे बघा, एक पेटी. चलो, पेटी भरून झालेली, निघू आता आपण. चला, साईज वाढल्यामुळे डबल ट्रिप करायची वेळ आली आणि बरोबर मापात सगळ्या पेट्या होत्या आपल्या. ट्रिप झाली डबल, काम डबल. गाडीचा सायलेन्सर फुटलाय वाटतं, इतका आवाज येतोय ना प्रमाणाच्या बाहेर. लावून सगळं झालंय, पण जनरेटरवाला तशा आलाय, त्यामुळे जनरेटरच्या वायरी जोडतोय. ऊन इतकं आहे ना, डोळे झाकायला लागलात सगळे. सगळं सेटअप बघा रेडी झालाय, दिसतंय का? अख्खी स्क्रीन लावून झालेली आहे. मागचं बघा किती खुर्ची आहे. आणि पारितोषिक तर बघायलाच नको, जागाच नाही ठेवायला, इतके पारितोषिक घेऊन आल्यात आज. परत महिलांची सगळ्याची मज्जेचे. असा आपण सेटअप लावला दाखवतोय, असा सेटअप लावला तुला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपला सेटअप पूर्ण झालेला आहे आणि या पद्धतीने अख्खा सेटअप आहे आणि आपली टेस्टिंग कंप्लीट झालेली आहे. त्यामुळे आता हे करतो मी बंद. ओके, परफेक्ट झालंय सर्व विषय. अशा पद्धतीने टेस्टिंग झाली. आता एक तासाने सगळा कार्यक्रम चालू होईल, परत चालू करायला लागणार आपल्याला. तर मित्रांनो, फायनली सुरुवात झालेली आहे कार्यक्रमाला. एल ई डी सुद्धा ऑन झालेली आहे आणि बघू शकताय आत्ताशी लोक यायला लागल्यात आणि कार्यक्रम खरंच जबरदस्त होणार आहे, त्यात काही
आणि शाहीर शिवदर्शन हा कार्यक्रम अनुभवत असताना लोककला म्हटलं की ताल वाद्य.
कसा शिवनेरीवर जन्मल बाळ, आनंद झाला सह्यगिरीला जुबाळा जुरे जू. ए थांब, याचा पळसा बाहेर आला बघा लगेच. ताई, हे पळसाचं गाणं म्हणायचं.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. उपस्थित असलेल्या सर्व शिवभक्तांना.
गुणांना वाव देण्यासाठी निबंध, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, पाककला स्पर्धा.
तानकर, संगीताताई तानकर आहे का? तेरा.